नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times <clears throat> आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आपण मराठा आरक्षणाच्या अपडेट्स बघत आहोत. मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. जोपर्यंत सगळे सोयरेचा कायदा होत नाही आणि त्या माध्यमातून आरक्षण मराठ्यांना मिळत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही, ही त्यांची भूमिका आहे. वीस तारखेला या शासनानं विशेष अधिवेशन बोलवलं होतं आणि या विशेष अधिवेशनामध्ये हा कायदा करतील असं मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समस्त पाठीराख्यांना वाटत होतं, पण त्यावेळेला कायदा झाला का? झाला नाही. या संदर्भातली आणि चर्चा आणि पुढं नेमकं काय कर मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला कुठला आंदोलनाची दिशा आहे यावरती आपण आज सविस्तर बोलणार आहोत. मित्र, वीस फेब्रुवारी चोवीस ही या दिवशी मरा महाराष्ट्र शासनानं विशेष अधिवेशन मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोलावलं. सगळ्यांना वाटत होतं की मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे आणि मनोज जरांगे पाटलांनी जे आरक्षण मागितलेलं आहे त्याच्यावरती हा निर्णय होणार आहे, म्हणजे सगळे सोयरेचा कायदा हा वीस तारखेला होणार आहे. पण झालं का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी मराठ्यांना दहा टक्के आरक्षण द्यायचा कायदा एकमताने हाऊसमध्ये मंजूर केला, त्याला कोणीही विरोध केला नाही. हे आरक्षण हे पन्नास टक्केच्या वरचं होतं आणि हे देताना त्यांनी असं सांगितलं, या देशामध्ये बावीस राज्यात अशा पद्धतीनं पन्नास टक्केच्या वरचं आधी आरक्षण दिलेलं आहे, म्हणून आम्हीही महाराष्ट्रानं ही अशा पद्धतीचा कायदा केलेला आहे आणि हे कोर्टात टिकणार. हे केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही केलेले प्रयत्न नाही असं त्यांनी सांगितलं. पण एवढा मोठा निर्णय होऊन देखील राज्यातला मराठा समाज कितपत आनंदी होता, समाधानी होता का? ठीक आहे, विरोधक विरोधकांचे काम करतील, पण आम मराठा, सामान्य मराठा या निर्णयानं समाधानी झाला का, आनंदित झाला का? बहुतांशी मराठा मित्र आनंदित झाला नाही किंवा समाधानी झाला नाही. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना ज्यावेळेला पत्रकारांनी विचारलं की या दहा टक्के शासनानं दिलेल्या आरक्षणावरती तुम्हाला काय म्हणायचं आहे, त्यावेळेला त्यांनी स्पष्ट सांगितलं, आम्ही एकदा दिलं होतं आरक्षण, फडणवीसनी पण एकदा आरक्षण दिलं होतं, ते कोर्टात टिकलं जात नाही, त्यामुळे आणि आमच्यावरती हा आरोप आला होता की पुढे डोळ्यासमोर निवडणुका ठेवून तुम्ही हे आरक्षण दिलं. आजही तशीच परिस्थिती आहे. फडणवीस साहेबांनी याच्या आधी दोन हजार अठराला अशाच पद्धतीनं एकोणीसच्या मताच मराठ्यांची मतं घेण्यासाठी असाच पद्धतीचा कायदा केला होता आणि आजचाही कायदा उद्या लोकसभा डोळ्यासमोर ठेवूनच केलेला आहे.
पवार साहेबांनी याच्यावरती टीका करत असताना असं स्पष्ट सांगितलं की हे कायदा, हा जो कायदा केलेला आहे हा पाठीमागचा अनुभव बघता हा टिकेल का कोर्टात, मला शंका वाटते. आणि ह्याच्यापेक्षा सगळ्यात सुंदर अशी प्रतिक्रिया दिली मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी. ते म्हणाले, मराठ्यांना आरक्षण देण्याचा राज्यांना म्हणजे तुम्हाला अधिकार आहे का? जर तुम्हाला अधिकार नाही तर तुम्ही हे अशा पद्धतीनं आरक्षण देताच कसं? पन्नास टक्केच्या वर आरक्षण द्यायला सुप्रीम कोर्ट किंवा तुम्ही काय हे सुप्रीम कोर्ट किंवा <clears throat> लोकसभेचा हक्क वापरता आहात का? नाही चालणार. आणि तुम्ही जे करत आहात ते केवळ दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या लोकसभा निवडणुका हे डोळ्यासमोर ठेवून मराठ्यांची मतं घेण्यासाठी केलेला प्रयत्न आहे, अशा पद्धतीची खरमरीत टीका ही राज ठाकरेंनी केली. मुख्य आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना ज्यावेळेला पत्रकारांनी विचारलं की जरांगे पाटील साहेब, या पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी आता या राज्यामध्ये दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलेलं आहे, तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावेळेला ते म्हटले, आम्ही हे नाकारलेलं नाही, पण आम्ही काय मागितलं होतं आणि तुम्ही काय मंजूर करता आहात? आम्ही ज्यावेळेला आंदोलन करून मुंबईमध्ये आलो होतो सत्तावीस मार्चला, त्यावेळेला तुम्ही कोणती अधिसूचना घेऊन येऊन स्वतः आलात आणि गुलाल उधळून भाषण करून गेलात, हे तुम्हाला आठवत नाही का? <clears throat> ज्या गोष्टीची अधिसूचना तुम्ही काढून आणलीत आणि सगळ्यांच्या समोर, मराठ्यांच्या समोर तुम्ही भाषण केला, ती गोष्ट कोणती होती आणि ती तुम्ही आम्हाला का दिली नाही? तुम्ही सांगत होता सोळा तारखेपर्यंत सगळे सोयऱ्यावरती कायदा होईल. आम्हाला असं वाटलं होतं की आजच्या ह्याच्यामध्ये विशेष अधिवेशनामध्ये अशा पद्धतीनं पन्नास टक्केच्या वरच्या आरक्षणापेक्षा आम्हाला यांनी जे आधी मान्य केलेलं होतं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः येऊन त्यांनी मान्य केलेलं होतं, स्वतः त्यांनी अधिसूचना आणलेली होती की ज्यात ते हे सगळं मंजूर आहे, ज्यात ते हे सगळं याचा कायदा करतील. पण हे राहिलं बाजूला, आम्ही जे मागितलेलं होतं त्यांनी दिलं नाही, त्यांनी भलत्याच गोष्टीकडं याचा अर्थ आम्हाला ते नाकारायचं नाही, पण हे आम्ही मागितलेलं आरक्षण नाही. आम्ही मागितलेलं ओबीसी प्रवर्गातून आरक्षण, कुणबी नोंदी, त्या कुणबी नोंदी शोधणं, ज्या सदुसष्टच्या आधी ज्या आहेत त्या, आणि त्या कुणबी कुणबी नोंदीतून त्या मराठ्यांना दाखले किंवा प्रमाणपत्र द्यायचं आणि त्या माध्यमातून त्यांना पन्नास टक्केच्या आतील आरक्षण द्यायचं.
पण याच्यामध्ये हे पन्नास टक्केच्या आतील आरक्षण नाही. आणि विशेष म्हणजे हे केंद्रातल्या ओबीसी जो केंद्र केंद्र जे जाहीर करतो ओबीसी साठी त्यासाठी सुद्धा हे पात्र नाही. म्हणून मी आज जाहीर करतो म्हटले, जोपर्यंत आम्हाला सगळे सोयरे हा कायदा करत नाहीत आणि त्या सर्वांच्या सकट सरसकट गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. त्यामुळं <clears throat> राज्यातली अशी परिस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा गट, फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीची पार्टीचा वर्ग हा सोडला असता या राज्यातील कोणत्याही मराठ्यांनी या कायद्याचं स्वागत केलेलं आपल्याला दिसून येत नाही. म्हणजे आरक्षण तर दिलं पण संघर्ष कायम, अशा पद्धतीची विचित्र परिस्थिती या राज्यात निर्माण झाली. हे सांगत असताना मनोज जरांगे पाटलांनी कालच असं सांगितलं की म्हणून आम्ही मागितलेलं आरक्षण आणि सगळे सोयरे कायद्यावरती मी कायम आहे, जोपर्यंत ते मान्य करत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. यासाठी पुढील आंदोलनाची दिशा आज ठरवतोय. आज त्यांनी पुढील आंदोलनाची दिशा ठरवली. त्या आंदोलनामध्ये त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की चोवीस तारखेला, उद्याच्या चोवीस तारखेला सगळ्या जिल्ह्यात, राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यात सकाळी साडे दहा ते एक आणि दुपारती दोन ते चार ते सात या काळात सर्व मराठा रस्त्यावरती येतील आणि आंदोलन रस्ता रोको करतील. आमदार, माजी आमदार, नेते अशा जो या स्थानिक पातळीवरच्या आपण केलेल्या रस्ता रोको आंदोलनात जे मदत करतील, लक्षात ठेवा, त्यांनाच भविष्यकाळात आपण मदत करायची आहे. या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची सांगतो तुम्हाला, म्हणजे चोवीस तारखेच्या आंदोलनाला जे नेते मदत करतील त्याच लोकांना उद्या मदत करायची आहे आपल्याला त्यांच्या निवडणुकीमध्ये. हे ज्या वेळेला स्टेटमेंट केलं गेलं त्यावेळेला या राज्यातल्या अनेक काठावर बसलेल्या नेत्यांना किंवा यांना वाटत होतं हे आंदोलन कोणाच्या म्हणजे सल्ल्यानं चालू आहे, कोण याचा पुरस्कर्ता आहे, तर हे या ह्याच्यावरनं लक्षात येईल की हे आंदोलन कुणाच्याही सांगण्यावरनं घेतलेलं नाही. त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की या आंदोलनामध्ये आमदार, खासदार, माजी आमदार, खासदार, मंत्री हे जे कोणी मदत करतील त्याच लोकांना, त्याच नेत्यांना आपण भविष्यकाळात मदत करायची आहे. जरांगे प्रचंड आक्रमक झालेले, प्रचंड नाराज झालेले. आपण मागतो एक आणि शासन दुसरं मंजूर करतात. एकनाथ शिंदेनी स्वतः जाहीर केलेल्या गोष्टी स्वतः अधिसूचना आणून दिलेल्या आहे आणि ते अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात करून तुम्हाला देणार म्हणून ज्या सांगितलंय ते सगळं बाजूला ठेवून त्यांनी वेगळ्याच दिशेने जाण्याचा मार्ग दाखवतायत की जे आम्ही मागितलेलं नाही, आणि त्यासाठी पुन्हा सुप्रीम कोर्टाच्या हवाल्यावर टिक मराठा समाजाला ठेवतात. आतापर्यंत त्याचा अनुभव त्यांनी सगळ्यांनी बघितलेला आहे.
दुसरं त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की तीन मार्चला प्रत्येक जिल्ह्यात, या राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी सगळ्या त्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रित यायचं आणि एकाच वेळी बारा ते एक समजा, तर वन टाइम एकाच वेळी आंदोलन रस्ता रोको करायचा. आणि हे रस्ता रोको जे असेल हे दोन पद्धतीचे रस्ता, चोवीस तारखेचा आणि तीन मार्चचा जो रस्ता रोको आहे, हे रस्ता रोको म्हणजे एकाच वेळेला संपूर्ण राज्यात संपूर्ण गावात होणारा चोवीस तारखेचा आणि जिल्ह्यामध्ये होणारा तीन मार्चचा रस्ता रोको आहे, हे म्हणजे जागतिक विक्रम असेल असं त्यांचं मत आहे. एवढा मोठा रस्ता रोको एकाच वेळेला एकाच क्षणी असा कुठंही होणार नाही आणि हे रेकॉर्ड असेल असं जरांगे पाटलांचं मत आहे. एकूण काय की शासनाला नमतं घ्यायला लावायचं आणि शासनाच्या विरोधात हा जो मराठा समाजाच्या अंगात असणारा जो असंतोष आहे हा असंतोष निश्चितपणे पुन्हा भडकून उठेल, त्याशिवाय चालणार नाही, हे मनोज जरांगे पाटलांनी चांगलं ओळखलेलं आहे. सत्ताधारी आमदार, खासदार, मंत्री यांच्या विरोधात या मराठा समाजामध्ये असंतोष हा वाढतोय आणि हा वाढलेला ह्या पुन्हा आंदोलनानं पुन्हा वाढेल. मित्रो, निश्चितपणे मराठा आरक्षण या विषयावरती आता जी लढाई सुरू आहे ही लढाई आपण आतापर्यंत म्हणत होतो की निर्णायक झाली, पण निर्णायक झाली नाही, त्याला फाटे फुटत गेले. केंद्रानं ज्या वेळेला, राज्यानं ज्या वेळेला सत्तावीस सव्वीस सत्तावीस तारखेला मुंबईमध्ये मराठ्यांचं आंदोलन जानेवारी महिन्यात आलं, त्यावेळेला हे एवढं प्रचंड मोठं वादळ ज्यावेळेला मुंबईत येऊन धडकले त्याचा परिणाम प्रचंड वाईट होणार आणि मुंबई सगळी स्टँडस्टील थांबली जाईल आणि प्रचंड मोठा हाहाकार उडेल हे जाणून त्यांना तोंडाला पानं पुसली का? निश्चितपणे असं ह्या सगळ्या मनोज जरांगे पाटलांच्या सह सगळ्या कुणबी प्रवर्गातून मागणाऱ्या सगळ्या मराठा लोकांचं असं स्पष्ट मत झालंय की एकनाथ शिंदे आणि त्यांचे पाठीराखे आणि त्यांचा जो गॉडफादर आहे राज्यातला यांनी संपूर्ण मराठ्यांची फसगत केलेली आहे आणि फसवलेलं आहे, त्यासाठी हे पुढचं आंदोलन आहे. मित्रो, माझा हा व्हिडिओ आपल्याला निश्चित आवडला असेल. माझा असं आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा. धन्यवाद.